निषेध बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक डॉक्टर भारत पाटणकर साहेब, आबरानकर, भारत पोळकेसह सगळे ज्यावर उपस्थित असलेले मान्यवरांच्या मनपूर्वक आभार. सगळ्यांची नावं घेत बसणार नाही, मात्र एक गोष्ट जाणवली की आजच्या या निषेध सभेला अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सुनील माने असतील किंवा आमचे अमितदादा कदम असतील, हे सगळे या ठिकाणी उपस्थित झाले. प्रत्येकाने आपापली मतं मांडण्याचा प्रयत्न केला. आत्ता तिकुंडे सरांनी त्यांचं मत मांडले. मी त्या मताचं समर्थन एवढ्यासाठी करतो की हिंदीमध्ये कहावत आहे, अच्छाई इतनी भी मत करो, अच्छाई इतनी भी मत करो जो बुराई लगे. त्यांनी दाभोळकरांना मारलं, आम्ही वैचारिक निषेध नोंदवला. त्यांनी गोविंद पानसरेंना मारलं, आम्ही वैचारिक निषेध नोंदवला. त्यांनी कलबुर्गीला मारलं, आम्ही वैचारिक निषेध नोंदवला. त्यांनी गौरी लंकेशला मारलं, आम्ही वैचारिक निषेध नोंदवला. इंद्रजित सावंतवरती हल्ला केला, आम्ही वैचारिक निषेध नोंदवला. जितेंद्र आव्हाडावरती हल्ला झाला, आम्ही वैचारिक निषेध नोंदवला. आज प्रवीणदादा गायकवाडवरती हल्ला झाला, आम्ही वैचारिक निषेधच नोंदवणार आहोत आणि आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. कारण नामदेव दादा ढसाळ म्हणले होते, छिनाल जातीच्या नावावर, छिनाल जातीच्या नावावर माणसं इथं भाटलेत. गर्व भारतीय असल्याचा कसा आम्ही करावा सांगा? जातीचा सैतान कुठे नेऊन पुरावा? इथं बहुजन बहुजन म्हणून सुनील मानेसारखे, आम्ही दादांसारखे किंवा इतर बहुजन मराठा समाज सुद्धा इथं एकत्र असताना मग तुमच्या आमच्या डोक्यावरती नाचताय कोण हे माहिती असून आम्ही व्यक्त व्हायला घाबरतोय का? अरे 3% आमच्या डोक्यावरती नाचतायत, तो देवेंद्र फडणवीस आमच्या डोक्यावर नाचतोय. त्यांना माहिती झालंय शिवाजी महाराजांबद्दल बोललं तर हे निषेध नोंदवणार आहेत, म्हणून मनोहर कुलकर्णी तिकडे बोंबालतोय, छिंदम सारखा बराळतोय. आम्ही फक्त निषेध नोंदवतोय. अरे त्याच टायमाला मनोहर कुलकर्णीला ठोकला असता तर आज प्रवीणदादा गायकवाडवरती हल्ला करायची कुणाची हिंमत झाली नसती. साला आम्ही निषेधच नोंदवणार, आम्ही बाकी काहीच करणार नाही हे त्यांना माहिती आहे, म्हणून ते आमची ठोकतायत. त्यामुळे माझं तुम्हाला विनंती आहे, पोळके सरांची आणि पाटणकर साहेबांची दोन्ही हाताने माफी मागतो. साहेब वयानं मानानं उंचीनं तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, मात्र सहन होत नाही. हिजडा म्हणून जगण्यापेक्षा मरण पत्करायला परवडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. उद्या मी मिळतो, माझं पोरगा म्हणणार आहे गांडो बापानं आमच्यासाठी काय केलं, निषेध नोंदवला आणि घरात बसला. त्यापेक्षा एखाद्याला खून करून घरात बसणं कितीतरी पटीने सरस. किती दिवस आम्ही सहन करायचं? आमचं 65,000 मराठी शाळा बंद करून शिक्षण घालवलं.
सरकारी नोकऱ्यांचं खाजगीकरण करून आरक्षण घालवलं. आज कुणाच्याही बद्दल गरळ ओकली तर त्यांना संरक्षण, तुमचं आमचं संरक्षण घालवलं तरी आम्ही म्हणायचं संविधान के सन्मान में हम सब मैदान में. घोषणाबाजीसाठी, निषेधासाठी जशास तसं उत्तर देण्याची गरज आलेली आहे. आणि होय, सुरुवात मी माझ्यापासून करतोय. बळी गेला तरी बेहतर, फक्त ज्यांना ज्यांना वाटतंय जातीसाठी बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचारासाठी मेलं तरी बेहतर, त्यांनी फक्त आपापली नावं नोंदवा. चला, या कोरटकर सारखे, एक दोन ठोकले तर बाकीचे जागेवर येतील. पण बुद्धाचा परत आम्हाला शांतीचा संदेश सांगितला जातो. म्हणजे आम्ही निषेध नोंदवायचा आणि घरात बसायचं. बर, परत आम्ही काय सांगायचं, आम्हाला राजकारण चालत नाही. आणि त्याच्यामुळे जी वेळ आली ना, गेल्या निवडणुकीमध्ये सगळेजण एकत्र असतो, सत्ता स्थापन केली असती तर असले वाचाळवीर अटकले असते. तर मनोहर कुलकर्णीला माहिती आहे मी काही बोललो तरी मला अटक होणार नाही. छिंदमला माहिती आहे मी काही केलं तरी मला अटक होणार नाही, कारण त्यांच्या पाठीमागे देवेंद्र फडणवीस आहे, गृह विभाग आहे, पोलीस खातं आहे. पोलीस खातं बी हाताची घडी तोंडावर बोट आहे. त्यांचा मालक वरती बसलाय, त्यानं सांगितलं तर कारवाई करायची, नाही तर कारवाई गेली खड्ड्यात. ही परिस्थितीला तुम्ही आम्ही जबाबदार आहे. ज्यावेळेला सत्ताधारी जमात बनायचं असतं त्यावेळेला आम्ही शेपट्या घालतो, नाही तर विभागून राहतो, यांना सत्तेवर बसवतो आणि 5 वर्ष आमचं वाटोळं करतात. हे थांबवायचं असेल तर ज्येष्ठांना माझी विनंती आहे साहेब, पुन्हा एकदा माफी मागतो, आपण जे मार्गदर्शन कराल त्या मार्गदर्शन आमची चालायची तयारी आहे. मात्र सत्तेपुढं शहाणपण नाही म्हणतात ते खरं आहे असं मलाही वाटायला लागलं या. त्यामुळे पहिल्यांदा सत्तेत बसा, नाही तर हे संविधानाचे 12 वाजून मोकळे झालेत, राहिलेल्या संविधानाचं वाटोळा करतील. आणि एका मिनिटात रात्री 12 वाजता अनाउन्सिंग केलं झालंय, मेरे भाई और बहनों, आज रात 12 बजे के बाद संविधान रद्द किया जा रहा है, मनुस्मृति लागू किया जा रही है. अपने अपने गांव में जो भी अछूत है उनके गले में लोटा और उनके पिछवाड़े पे झाड़ू बांध दो. जो बांधने के लिए मनाई कर रहा है उसके घर के बहू बेटी के ऊपर बलात्कार कर दो, उसका घर जला दो. चला एक को डराएगा, 10 डर जाएंगे. ही परिस्थिती येण्यापूर्वी सगळ्यांनी सावध व्हावं एवढं नम्र निवेदन करतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.